Good afternoon student. मागील 2 तासामध्ये आपण कर म्हणजे काय याबद्दलच्या जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या आणि त्यानंतर कराच्या आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी केलेल्या व्याख्या यांचा सविस्तर अभ्यास केला. एकंदरीत आपण 5 व्याख्या अभ्यासल्या. त्या 5 व्याख्या अभ्यासल्यानंतर या व्याख्यांवरून आपल्याला कराची काही लक्षणे, कराची काही वैशिष्ट्ये किंवा कराची काही गुणधर्म आपल्याला सांगता येतात. म्हणून आपण या तासामध्ये कराची गुणधर्म पाहणार आहोत. जे यापूर्वी आपण कर म्हणजे काय याबद्दलच्या व्याख्या अभ्यासल्या, त्या व्याख्यांवरून कराची काही लक्षणे, काही गुणधर्म आपल्याला दिसून येतात. तर ती गुणधर्म काय आहे ती जर आपण पाहिली तर आपल्याला कर म्हणजे काय हे चांगल्या पद्धतीनं लक्षात येईल, चांगल्या रीतीनं लक्षात येईल. म्हणून आपण कराची गुणधर्म पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला गुणधर्म आपण लक्षात घेऊया, तो म्हणजे सक्तीने वसुली. सरकारने एकदा कर आकारल्यानंतर देशातील नागरिकावर, एखाद्या उत्पादन संस्थेवर सरकारने जर कर आकारला तर तो कर अनिवार्यपणे व्यक्तीला किंवा संस्थेला भरावाच लागतो.
आणि हा कर जर भरला नाही नागरिकांनी तर सरकार सक्तीने वसूल करू शकते. सरकार त्या व्यक्तीची मालमत्ता ताब्यात घेऊन सक्तीने कर वसूल करू शकते. म्हणून कर या संकल्पनेचं पहिला गुणधर्म आपल्याला सांगता येतो तो म्हणजे कराची सक्तीने वसुली केली जाते. सरकारने कर आकारल्यानंतर तो कर अपरिहार्यपणे नागरिकांना भरावाच लागतो. जर तो एखाद्या नागरिकाने भरला नाही तर सरकार सक्तीने कराची वसुली करू शकते किंवा सक्तीने वसुली करते. हे झालं कराचं पहिलं वैशिष्ट्य, सक्ती. आता कराचं दुसरं वैशिष्ट्य ते म्हणजे व्यापक समाजहिताच्या दृष्टीने सरकार खर्च करते. सरकार खर्च करीत असताना, सार्वजनिक खर्च करीत असताना सरकार व्यापक समाजहित लक्षात घेऊन खर्च करते. पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीला त्या खर्चाचा लाभ होईल या दृष्टिकोनातून खर्च केला जातो किंवा कर देणाऱ्या व्यक्तीलाच त्याचा लाभ होईल या दृष्टिकोनातून सरकार खर्च करीत नाही. तर सरकार खर्च करीत असताना व्यापक समाजहिताच्या दृष्टीने खर्च करते आणि तो केलेला खर्च लोकांकडून कर म्हणून, लोकांकडून कर उत्पन्न म्हणून जमा करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणजे थोडक्यात सरकार कर रूपाने जे महसूल प्राप्त होतो, जे उत्पन्न प्राप्त होते, ते उत्पन्न किंवा महसूल हे त्या ठिकाणी व्यापक समाजहितासाठी, व्यापक समाजहिताच्या दृष्टीने खर्च करीत असते. त्यानंतर कराचा तिसरा गुणधर्म आपल्याला सांगता येतो तो म्हणजे लाभाच्या बाबतीत. वरील व्याख्यामध्ये आपण पाहिलं विशेषतः जुन्या अर्थशास्त्रज्ञांनी सरकारी सेवेबद्दल लाभ मिळाल्याबद्दल, सरकारी सेवेचा लाभ मिळाल्याबद्दल द्यावा लागणारा मोबदला म्हणजे लाभ म्हटलं होतं. पण आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी सांगितलं की सरकार संपूर्ण समाजहितासाठी खर्च करते आणि तो खर्च भरून काढण्यासाठी लोकांनी दिलेली अनिवार्य देणगी म्हणजे कर होय. म्हणजेच आधुनिक अर्थशास्त्रज्ञ प्राध्यापक सेलिगमन आणि प्राध्यापक डॉक्टर डॉल्टन या दोन आधुनिक अर्थशास्त्रज्ञांनी कराची व्याख्या देताना लाभाचा संबंध कराशी जोडता येणार नाही असं सांगितलेलं आहे. म्हणजे कर दिला म्हणून तुम्हाला सार्वजनिक सेवेचा लाभ मिळालाच पाहिजे असा कर देण्याचा आणि सरकारी सेवेच्या लाभाचा संबंध जोडता येत नाही असं सांगितलं. किंवा ज्या व्यक्तींना सरकारी सेवेचा लाभ होतो त्यांनीच कर भरला पाहिजे असं नाही, तर करदात्याला कराच्या बदल्यात मिळणाऱ्या सेवेचा संदर्भ लक्षात न घेता सरकारने लोकांवर लादलेले अनिवार्य देणे म्हणजे कर होय. म्हणजेच या ठिकाणी कराचं तिसरं लक्षण किंवा कराचा तिसरा गुणधर्म आपल्याला सांगता येतो की सरकारी सेवेपासून सेवेचा लाभ आणि कर रक्कम किंवा कर याचा संबंध जोडता येणार नाही. म्हणजे एखाद्या व्यक्तीला समजा सरकारी सेवेचा लाभ झाला नाही तरी सुद्धा सरकारनं त्या व्यक्तीवर कर आकारला तर त्याला ते द्यावाच लागतो. केवळ सरकारी सेवेचा लाभ घेणाऱ्या व्यक्तीलाच कर द्यावा लागतो असं नाही, तर सरकारी सेवेचा लाभ मिळो अथवा न मिळो, सरकारी सेवेचा लाभ आणि कर यांचा संबंध जोडता येणार नाही असं आपल्याला कराच्या आधुनिक अर्थशास्त्रज्ञांच्या व्याख्यावरून लक्षात येतं. त्यानंतर 5 नंबर, पहिलं सक्ती, दुसरं व्यापक, तिसरं लाभ आणि चौथं करार. तर कर भरण्याबद्दल सरकार आणि जनता यांच्यामध्ये कोणताही करार झालेला नसतो. म्हणजे कर भरावा लागतो त्याबद्दल देशातील नागरिक, देशातील जनता आणि सरकार यांच्यामध्ये कोणताही करार झालेला नसतो की तुम्ही कर भरा, कर भरला तर तुम्हाला अमुक व्यवस्था देऊ, अमुक सेवेचा लाभ देऊ, तमुक सेवेचा लाभ देऊ, असा करार झालेला नसतो. म्हणजे सार्वजनिक वस्तू किंवा सेवांचा लाभ मिळावा यासाठी नागरिक आणि सरकार यांच्यामध्ये कोणताही करार झालेला नसतो किंवा कर देताना नागरिक आणि सरकार यांच्यामध्ये कोणत्याही लाभतत्वाचा कोणताही करार झालेला नसतो. करार न करताच सरकार कर आकारित असते आणि तो सक्तीने जनतेकडून वसूल करीत असते. कर सरकारने आकारल्यानंतर तो ऐच्छिक नसतो, तो सक्तीचा असतो, तो सरकारला भरावाच लागतो. त्यामुळे त्या ठिकाणी कर आणि कर आकारण्याबाबत जनता आणि सरकार यांच्यामध्ये कोणताही करार झालेला नसतो की कर देण्याबद्दलचा करार नसतो किंवा वस्तू व सेवांचा लाभ घेण्याबद्दलचा करार नसतो. कोणताही करार झालेला नसताना सरकार संपूर्ण समाजाच्या व्यापक हितासाठी खर्च करते आणि तो खर्च भरून काढण्यासाठी सरकार कर आकारित असते. त्यासाठी जनता आणि सरकार यामध्ये कोणताही करार झालेला नसतो. हे झालं कराचं चौथं वैशिष्ट्य किंवा चौथा गुणधर्म. आता आपण कराचा पाचवा गुणधर्म पाहणार आहोत. पाचवा गुणधर्म काय आहे? उत्पन्नाचे साधन नाही तर महत्तम कल्याण साधण्याचा मार्ग. आपण म्हणतो की सरकारला उत्पन्न मिळविण्याचं कर हे साधन आहे, कारण कर आकारल्यानंतर तो नागरिकांना भरावाच लागतो, ते भरणं अनिवार्य असतं. जर तो कर भरला नाही तर सरकार सक्तीने तो कर वसूल करते.
म्हणून कर हे सरकारच्या उत्पन्नाचं साधन आहे हे आपण मान्य केलं, कारण आहेच ते सरकारला उत्पन्न मिळवून देणारं एक खात्रीशीर साधन आहे. परंतु केवळ कर हे सरकारला उत्पन्न मिळवून देणारं खात्रीशीर साधनच आहे असं नाही, तर कर हे उत्पन्नाचे साधन नाही तर महत्तम कल्याण साधण्याचा मार्ग आहे. देशामधील जनतेला मिळणारं समाधान महत्तम करण्यासाठी किंवा समाजाच्या महत्तम कल्याणासाठी सरकार कर या साधनाचा वापर करीत असते. महत्तम कल्याण प्राप्त झालं पाहिजे. मग महत्तम कल्याण प्राप्त होण्यासाठी सरकार वेगवेगळ्या योजना राबवते, गरिबांच्या कल्याणाच्या योजना राबवते, श्रीमंतावर कर आकारते आणि अशा पद्धतीनं श्रीमंतावर कर आकारणे आणि श्रीमंताकडून सरकारकडे सार्वजनिक उत्पन्न प्राप्त करणे, सरकारच्या तिजोरीत पैसा जमा करणे आणि त्यानंतर त्या पैशाचा वापर करून महत्तम कल्याण साधण्याचा प्रयत्न सरकारद्वारे केला जातो. आणि हे प्रयत्न करीत असताना महत्तम कल्याण साधण्याचा कर हे एक मार्ग आहे. केवळ कर हे उत्पन्न मिळवून देणारं साधन नाही, तर कर हे महत्तम कल्याण साधण्याचा मार्ग आहे. कारण आर्थिक विकास साध्य करीत असताना प्रचंड प्रमाणात उत्पादन वाढते, वस्तूच्या किमती वाढतात, भाववाढ होते, रोजगार वाढतो आणि हे होत असताना अर्थव्यवस्थेमध्ये तेजी येते, वस्तूच्या किमती वेगानं वाढत जातात आणि अशा किमती जर वाढल्या तर त्या ठिकाणी गरीब हे गरीब होतात, श्रीमंत हे श्रीमंत होतात. गरिबांना त्यांच्या उत्पन्नामधून दोन टाइमचं जेवण घेणं सुद्धा परवडत नाही. अशा वेळी सरकारला महत्तम कल्याण साध्य करता येत नाही, कारण या धोरणामधून केवळ श्रीमंताचंच कल्याण होत राहतं, गरिबांच्या कल्याणामध्ये घट होते, परिणामी देशाच्या एकूण कल्याणामध्ये घट होते. म्हणून सरकारला महत्तम कल्याण साध्य करावयाचं असतं आणि महत्तम कल्याण साध्य करण्याचा मार्ग म्हणजे हे कर साधन आहे.
कारण या कर साधनाच्या माध्यमातून, कर या उत्पन्न मिळविण्याच्या साधनापासून सरकार खात्रीशीर उत्पन्न प्राप्त करते आणि हे खात्रीशीर उत्पन्न प्राप्त करून महत्तम समाधान, महत्तम कल्याण प्राप्त करण्यासाठी, महत्तम कल्याण साधण्यासाठी श्रीमंताकडून पैसा घेते आणि गरिबावर खर्च करते. म्हणजे एक प्रकारे श्रीमंताच्या खिशातून पैसा काढून गरिबाच्या खिशामध्ये टाकला जातो आणि त्या थोड्याफार पैशानं गरिबांचं कल्याण प्रचंड प्रमाणात वाढतं. त्यामुळे देशातील एकूण कल्याण महत्तम होते. म्हणून महत्तम कल्याण साध्य करण्याचा कर हे एक मार्ग आहे. म्हणून केवळ कर हे उत्पन्नाचे साधन नाही, सरकारच्या उत्पन्नाचे साधन नाही, तर ते समाजाचं महत्तम कल्याण साध्य करण्याचा मार्ग आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.